आणि गौतम शिंदे आत या लवकर विरुद्ध गणेश खडके आत या लगेच. कुस्ती अनेक वेळा बोलवलेला दोघाला. इकडं बाळासाहेब भाऊ पवार पंचावन्न लावलेले, एकच्या डावाची पकड घेतलेली ओंकारना. एक लढाऊ पैलवान आहे तो, अनेक मैदानाला पराक्रम केलेला त्या पैलवांना. भिगवणच्या मैदानाला माझ्यासमोर खूप चांगली कुस्ती केलेली. आज जिंतीच्या मैदानाला काय पराक्रम करणार बघूया आपण.
ओंकार बंडगरनं इकडं कब्जा घेतलेला आहे.
बोला. आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांनी एवढं सुंदर मैदान, देखणं मैदान ह्या आपल्या भूमीत यशस्वी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतलेला, त्याबद्दल एक सुप्रसिद्ध पैलवान दत्ता सरडे हे दत्ताबा गायकवाडचा मानाचा फेटा बांधून सन्मान करणार आहे. दत्ताबा गायकवाड आपण पुढे यावं आणि सरडे यांच्या मानाचा फेट्याचा स्वीकार करावा ही विनंती करतो. आणि मानाचा फेटा बांधून दत्ता सरडे वस्ताद आपल्या जीवलग दोस्ताचा सन्मान करतायत मैदानात. आप आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं असं सांगतायत हा फेटा बांधून. वस्तादी प्रत्येक वर्षी या ठिकाणी या भूमीत मैदान घेतात आणि एक चांगलं मैदान आपल्या जिंती गावात पार पाडतात. काटे.